डोळे बंद करून शांत झोपी जा. आपला चेहरा आकाशाच्या दिशेने, दोन्ही पाय सैल सोडा, दोन्ही हात शरीराच्या शेजारी, हाताचे तळवे आकाशाच्या दिशेने. शांत डोळे बंद करून घ्या. मोठा श्वास घ्या, सावकाश श्वास सोडा. प्रत्येक श्वासासोबत पूर्ण शरीर हलकं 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 होत चाललेलं आहे. शांत. आणखीन मोठा श्वास घ्या, सावकाश श्वास सोडा. प्रत्येक श्वासासोबत मनातील सर्व विचार शांत शांत होत चाललेले आहेत. पूर्ण शरीर सैल सैल हलकं हलकं होत चाललेलं आहे. आणखीन मोठा श्वास घ्या, सावकाश श्वास सोडा. प्रत्येक बाहेर जाणाऱ्या श्वासासोबत पूर्ण शरीर सैल सैल होत चाललेलं आहे. आता मी ज्या ज्या अवयवांचं नाव घेत आहे ते प्रत्येक अवयव हलके होत जातील, सैल होत जातील, रिलॅक्स होत जातील. दोन्ही पायांचे तळवे सैल, आणखीन सैल, हलके होत चाललेले आहेत. आणखीन सैल, रिलॅक्स रिलॅक्स वाटतंय. पायांची बोटे सैल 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 वाटतायत.
दोन्ही पायांचे गोटे सैल, शांत वाटते. पिंढऱ्याचे सर्व स्नायू सैल होत चाललेले आहेत. तुम्हाला जाणवते संपूर्ण शरीर हलकं होत चाललेलं आहे. नडगी सैल, दोन्ही गुडघे, गुडघ्याचे सर्व स्नायू सैल, मांड्यांचे स्नायू सैल, आणखीन सैल. कंबर, कमरेचे सर्व स्नायू सैल, सर्व मणके सैल, सर्व स्नायू सैल. पाठ पूर्णपणे सैल होत चाललेले आहे. शांत वाटतंय, हलकं रिलॅक्स वाटतंय. पोट, पोटातील सर्व आतडी, सर्व स्नायू, पोटातील सर्व अवयव सैल होत चाललेले आहेत, रिलॅक्स होत चाललेले आहेत. छाती, छातीचे सर्व स्नायू, हृदय, फुफ्फुस पूर्णपणे हलकं हलकं. पूर्ण शरीर आणखीन सैल होत चाललेलं आहे, रिलॅक्स होत चाललेलं आहे. दोन्ही खांदे, खांद्याचे स्नायू, दोन्ही हात, हाताची बोटे सैल, आणखीन सैल, आणखीन सैल, पूर्ण सैल. मान सैल, गळा सैल, संपूर्ण चेहरा सैल होत चाललेला आहे. तुम्हाला जाणवतंय पूर्ण शरीर हलकं हलकं होत चाललेलं आहे. कपाळ, डोळे, नाक, ओ गाल, कान, संपूर्ण चेहऱ्याचे सर्व स्नायू सैल सैल होत चाललेले आहेत. शांत वाटतंय, हलकं रिलॅक्स वाटतंय. लहान मेंदू, मोठा मेंदू, डोक्याची कवटी पूर्णपणे सैल, आणखीन सैल. संपूर्ण शरीर सैल, अगदी कापसासारखं हलकं हलकं रिलॅक्स वाटतंय. शांत शांत वाटतंय. मनातील सर्व विचार पूर्णपणे निघून गेलेले आहेत. फ्रेश, शांत, हलकं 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 वाटत चाललेलं आहे.
शांत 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 वाटत चाललेलं आहे. पायाच्या तळव्यापासून डोक्याच्या केसापर्यंत सर्व अवयव सैल, पूर्ण सैल, पूर्ण रिलॅक्स, हलकं हलकं वाटतंय, शांत शांत वाटतंय, फ्रेश वाटतंय, रिलॅक्स रिलॅक्स वाटतंय, शांत शांत. मनातील सर्व ताण तणाव, चिंता, भीती, नैराश्य, आळस, कमीपणाची भावना, राग, चिडचिडेपणा पूर्णपणे निघून गेलेला आहे. शांत वाटतंय, हलकं वाटतंय, आनंदी उत्साही वाटतंय, हलकं वाटतंय. दोन्ही हात एकमेकाच्या जवळ घ्या. तळवे एकमेकांना चोळा. दोन्ही हात एकमेकावरती चोळून सावकाश दोन्ही डोळ्यावरती ठेवा. दोन्ही डोळे हातांच्या आत सावकाश उघडा. शांत वाटेल, शांत. सावकाश हात बाजूला घ्या. शांत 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 शांत.